श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. एखादं काम तुमचं होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, पण ते त्या कामामध्ये जे आहे ना बऱ्याचशा अडचणी येत आहेत, अडथळे येत आहेत आणि ते काम तुम्हाला असं वाटतं की हे माझं पूर्ण व्हावं, यामध्ये अपयश मिळू नये, हे काम माझं सक्सेस व्हायला पाहिजे. जसं की बघा, तुम्ही नोकरी शोधत असाल तर स्पेसिफिक एखाद्या कंपनीमध्ये तुम्हाला जॉब हवा असेल तर तिथेच मला जॉब मिळावा, तुम्ही तिथे इंटरव्ह्यू दिलेला आहे तर तिथे माझं सिलेक्शन व्हावं, किंवा तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील, तुम्ही उधार म्हणा किंवा कुठे काही कशासाठी पैसे भरलेले असतील आणि ते तुम्हाला परत मिळत नसतील, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात पण यश मिळत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तो चांगला चालावा, त्यातून मला चांगला पैसा मिळावा, यासाठी एकंदरीतच काय तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल स्वतःबद्दलची किंवा आपल्या घरातील इतर मंडळीविषयींची, तर त्यासाठी या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिव महापुराण कथेमध्ये प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेला हा उपाय करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी काय सेवा करायच्या, उपाय करायच्या, उपवास करण्याची पद्धत, काय खावे काय खाऊ नये याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर त्या तुमच्या सगळ्या सेवा वगैरे त्याच्याबरोबर हा शिव महापुराण कथेतील एक उपाय तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी, मनोकामनेसाठी किंवा आपण म्हणू शकतो अडलेलं एखादं काम आहे तर ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. हा उपाय प्रदोष काळामध्ये करायचा आहे. प्रदोष काळ म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिटं अगोदर किंवा 45 मिनिटं नंतरचा जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. आणि हा जो उपाय आहे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला करायचं आहे. आणि त्यातली त्यात जर ते एखादं प्राचीन महादेवाचं मंदिर असेल की जिथे कोणी जास्त येत जात वगैरे नाही, अशा ठिकाणी जर तुम्ही हा उपाय केला तर म्हटलं जातं की अधिक प्रभावशाली ठरतो. त्याच्यामुळे तुम्ही करू शकता. जिथे तुम्हाला शिवलिंगावरती पाणी अर्पण करू देतील, जल अर्पण करू देतील, अशा शिवमंदिरामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला 7 जे काळे तीळ असतात, काळ्या तिळाचे दाणे लागणार आहेत आणि एक काळी मिरी लागणार आहे. जी आपल्या किचनमध्ये काळी मिरी आपण वापरतो बघा, तर एक काळी मिरी आणि 7 काळे तिळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. संध्याकाळी प्रदोष वेळी स्त्रिया असाल, पुरुष असाल, मुलं असाल, मुली असाल, अगदी प्रत्येक जण हा उपाय करू शकता. प्रदोष वेळी एक तांब्या पाणी, बेलाचं पान, पांढरे फुलं असतील तर पांढरे फुलं, एक दिवा आणि आपल्याला हे जे आहे 7 काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला जे बेलाचं पान आहे ते मनोकामना बोलायची आणि हे बेलाचं पान तुमचं शिवलिंगावरती ठेवायचं आहे. बेलाच्या पानाचं जे देठ आहे ते आपल्या विपरीत दिशेला, आपल्या समोर म्हणजे शिवलिंगाकडे आणि जे 3 पानं आहेत त्याचे टोक आपल्याकडे या पद्धतीने मनोकामना तुम्ही कशासाठी हा उपाय करत आहात ते बोलून ठेवायचं. आणि त्या बेलपत्रावर तुम्हाला जे तुम्ही एक तांब्या पाणी घरातील घेऊन गेलेलं आहात ते अर्पण करायचं आहे तुमची मनोकामना बोलत बोलत. आणि तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवायचं की कशासाठी मी हा उपाय करतोय. जल अर्पण केल्यावर जे तुम्ही काही पांढरे फुलं वगैरे अर्पण केले असतील ते करा. आणि जो आपण दिवा घेऊन गेलेलो आहोत, फुलवात घेऊन गेलेलो आहोत, ती जे नंदी महाराज आहेत, नंदी महाराजांचा उजवा पाय जो आहे तो उजव्या पायाकडे तुम्हाला हा जो दिवा आहे तो शिवमंदिरामध्ये नंदी महाराजांच्या लावायचा आहे. आणि त्यानंतर हे जे 7 काळे तीळ आहेत आणि एक काळी मिरी आहे ही तुमच्या उजव्या हातामध्ये धरायची. तुमची जी मनोकामना आहे ती तुम्हाला 7 वेळा बोलायची आहे. 7 वेळा तुमची मनोकामना बोलायची आणि त्यानंतर हे शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर नंदी महाराजांच्या कानामध्ये तुम्हाला आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. म्हणजे त्यांच्या कानामध्ये एक वेळा तुम्हाला तुमची मनोकामना बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्यानंतर जी प्रत्येक महिन्याला बघा शिवरात्री येत असते, तर ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर पुढच्या महिन्यातील जी शिवरात्री येते तोपर्यंत आपलं काम सिद्ध होतं, काम होतं असं म्हटलं जातं. आणि तुम्हाला हवं असेल तर काही ह्याच महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला पिरियड्स असतील, सुतक असतील, हा उपाय करणं झाला नाही तर प्रत्येक महिन्याला जेव्हा महाशिवरात्री येते तर त्या महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. आणि तसं तर एका पुढची शिवरात्री महिन्याची येण्याच्या आतच काम होतं, पण झालं जरी नाही तर पुढची महाशिवरात्री, प्रत्येक महिन्याची जी महाशिवरात्री येते त्याला अजून एक वेळा तुम्ही काम करा, सॉरी हा जो उपाय आहे तो तुम्ही करा. नक्कीच तुमचं 2 ते 3 वेळा जर तुम्ही हा शिवरात्रीला उपाय केला तर तुमचं जे कोणतं काम आहे, तुमची मनोकामना जी आहे ती सिद्ध होईल. ती पैशा संबंधित असू द्या, जॉब संबंधित असू द्या, लग्नासंबंधित असू द्या, अडकलेले पैसे असू द्यात, उद्योगधंदा व्यवसाय असू द्या, तुमची कोणतीही मनोकामना असू द्या, मनोकामना पूर्तीसाठी हा उपाय जो आहे तो महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा जी प्रत्येक महिन्याला शिवरात्र येते त्या दिवशी प्रदोष काळामध्ये केल्याने आपली कठीणातील कठीण जी इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होते असं म्हटलं जातं. आणि अतिशय सोपं, 7 काळ्या तिळाचे दाणे आणि 1 काळी मिरी आणि त्याचा हा आपल्याला उपाय करायचा आहे. फक्त पिरियड्स असतील, सुतक असतील तर त्यामध्ये हा जो उपाय आहे तो करू नका. बाकी कोणतेही काही नियम नाही, कोणत्याही काही अटी नाही. श्री स्वामी समर्थ.